येस, गोड शब्द सगळ्यांनाच आवडतात, आपल्याला प्रत्येकाला गोड शब्द हवे असतात, पण त्या गोड शब्दांमागे मनातला देखील गोडवा तितकाच महत्वाचा. मनामध्ये पण गोडवा आहे आणि शब्दही गोड आहे, तर त्याची चव खूप चांगली लागते. पण समजा मनामध्ये गोडवा नाही आहे आणि फक्त शब्द गोड आहेत, चव लागेल चांगली? ऑब्व्हियसली छान नाही लागत. तर आज मकर संक्रांती निमित्त आपण त्याच गोष्टीवर बोलणार की या मकर संक्रांती निमित्त ज्या ज्या व्यक्तींबद्दल तुमच्या मनामध्ये कडवटपणा आहे किंवा काही जणांनी तुम्हाला हर्ट केलेला आहे, टोचून बोललेला आहे, अपमान केलेला आहे तुम्हाला, येस, आणि त्या गोष्टी आठवून आज पण तुम्हाला त्रास होतोय, तर त्यांना माफ करण्यासाठी आज मकर संक्रांती निमित्त एक संधी आहे. येस, तर का माफ करायचं? माफ करण्या अगोदर पहिल्यांदा समजून घ्यायचं की का माफ करायचं आहे आपण त्यांना. आणि मी असं म्हणत नाहीये की सगळ्या गोष्टी माफ करा, सगळ्यांना माफ करा. येस, मी काय म्हणतोय की ज्या गोष्टी शक्य आहेत, ज्यांना ज्यांना माफ करणं शक्य आहे तर ते नक्की करा, आणि ज्यांना माफ करणं शक्य नाहीये किंवा ज्या गोष्टींना माफ करणं शक्य नाहीये तर त्याबद्दल पण काय करायचं ते मी नंतर बोलणार आहे. पहिल्यांदा आपण बोलूया की ज्या गोष्टींना आपण माफ करू शकतो त्यावर आपण पहिला बोलूया. असं समजा की 10 गोष्टी आहेत, खटकलेल्या आहेत, डिस्टर्ब झालेल्या आहेत, त्रास झालेला आहे. येस, तर ते 10 पैकी ऍटलिस्ट एक 3-4 गोष्टी तर अशा आहेत की ज्यांना तुम्ही खरंच माफ करू शकता. जर करू शकत असाल तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की त्यांना माफ करायचं. तर पहिल्यांदा आपण बघूया की माफ का करायचं. येस, माफ करण्यासाठी सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट म्हणजे काय माहिती का, तुम्ही समोरच्याला माफ करताय याचा अर्थ काय माहिती का, तुम्ही समोरच्याला माफ करून तुम्ही तुमच्या स्वतःवर उपकार करताय. येस, समोरच्याला माफ करून आपण आपल्या स्वतःवर उपकार करतोय. का? कारण की हे बघा की घटना एकदाच घडून गेलेली आहे आणि ती घटना आठवून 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 आपण आपल्या स्वतःला त्रास करून घेतोय. येस, समोरच्या व्यक्तीनं तुम्हाला किती वेळा वाईट बोललेला आहे, किती वेळा तुमचा अपमान केलाय, किती वेळा हर्ट केलेला आहे. येस, एकदा, दोनदा, चारदा केलेला आहे, पण ते 4000 वेळा तुम्ही मनामध्ये रिपीट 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 करून किती वेळा त्रास करून घेतलाय स्वतः. येस, तर समोरच्याला माफ केल्याने काय होईल की तुमच्या मनामध्ये जो काही कचरा आहे तो कचरा निघून जाईल. येस, ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत जिथे जिथे शक्य माफ करणं तिथे नक्की माफ करा. येस, पहिली गोष्ट काय की आपल्या मनातला कचरा निघून जाईल. येस, त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय की जर तुम्ही माफ नाही केलात तर काय होईल की तेच तेच विचार येतील, निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह फिलिंग्स आणि निगेटिव्ह व्हायब्रेशन्स नेचरमध्ये जातील.
का माफ करायचंय?
आणि निगेटिव्ह व्हायब्रेशन्स जर आपण इमिट करत असू तर निगेटिव्ह तशा टाईपच्याच घटना आपल्या आयुष्यात रिपीटेडली घडत राहतात. येस, एका व्यक्तीसोबत निगेटिव्ह झालं, बघा बऱ्याच जणांच्या आयुष्यात ह्या गोष्टी रिपीटेडली घडत आहेत की एका व्यक्तीसोबत निगेटिव्ह काहीतरी स्पेसिफिक घटना घडतीये, अपमानाची घटना घडते, दुसऱ्या व्यक्तीसोबत पण तशीच, तिसऱ्या व्यक्तीसोबत पण तशी, कोणासोबत हर्टची घडत असेल तर हर्टचीच रिपीटेडली घटना घडते. का घडत आहे? कारण तुम्ही त्याच त्याच गोष्टी विचार करताय, त्याच गोष्टी फील करताय, तुमच्या बॉडीमधून तेच व्हायब्रेशन इमिट होत आहे. तर समोरच्याला माफ का करायचंय? कारण की तुम्हाला चांगलं आयुष्य जगायचं आहे, तुम्हाला रिलॅक्स आनंदी आयुष्य जगायचं आहे, त्यासाठी तुम्हाला माफ करायचं. येस, त्यांना माफ केल्याने काय होईल की तुमचे त्याबद्दलचे निगेटिव्ह विचार निघून जातील, तुम्ही रिलॅक्स राहाल. येस, तुम्ही रिलॅक्स राहिल ना, तुम्ही पॉझिटिव्ह राहाल, पॉझिटिव्ह विचार कराल, पॉझिटिव्ह फील कराल, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन इमिट करा. आणि पॉझिटिव्ह व्हायब्रेशन इमिट केल्यानं पॉझिटिव्ह घटना तुमच्या आयुष्यात घडते. येस, का माफ करायचंय? आपण दोन कारणं आपण समजून घेतलेली आहेत. आता ज्या ज्या गोष्टींना शक्य आहे नक्की माफ करा. तर त्यासाठी आपण आता काय करतोय, एक छोटीशी 1 ते 2 मिनिटाची एक छोटीशी एक्सरसाइज आपण करतो. येस, प्रॅक्टिकल एक्सरसाइज आपल्याला करायची आहे. येस, सगळेजण रेडी व्हा, हातातला मोबाईल वगैरे बाजूला ठेवा, डोळे बंद करा, कम्फर्टेबली बसा. डोळे बंद आहेत पूर्णपणे, कम्फर्टेबली रिलॅक्स बसलेला आहात. एक दीर्घ श्वास घेत आहे, हळूहळू सोडताय. Once again, take a deep breathing, slowly, slowly relax. आता नॉर्मल ब्रिदिंग चालू द्या, जसा श्वास चाललाय तसं चालू द्या. तर आता असे कोणते लोक आहेत की ज्यांच्याबद्दल त्यांना आठवलं किंवा त्या व्यक्तींना पाहिलं की तुम्हाला त्रास होतो, काही घटना घडलेल्या आहेत आयुष्यामध्ये, तर त्या घटना आठवा. त्या घटनांपैकी कोणत्या अशा घटना आहेत, कोणत्या अशा समोरच्या व्यक्तीच्या गोष्टी खटकलेल्या आहेत की ज्यांना तुम्ही माफ करू शकता. पहिल्या छोट्या छोट्या गोष्टी, ज्या गोष्टींना तुम्ही माफ करू शकता त्या गोष्टींना माफ करून टाका. येस, पहिली गोष्ट बघा, अशी कोणती छोटी गोष्ट आहे की मी माफ करू शकतो त्या गोष्टीसाठी, तर नक्की माफ करा, सोडून द्या त्या गोष्टीला. अजून अशी कोणती गोष्ट आहे पहा की ज्याला मी खरंच सहजतेनं माफ करू शकतो. फक्त बुद्धीनं नव्हे, खरंच मनातून भावनेतनं खरंच माफ करू शकत असेल तर माफ करा. छोट्या छोट्या गोष्टी घ्या की ज्यांना तुम्ही सहजतेनं माफ करू शकता. येस, माफ करा, सोडून द्या. माफ का करताय त्याचं कारण आठवा. आत्ता आपण त्यावर चर्चा केली आहे की दुसऱ्यांना माफ करून आपण आपल्या स्वतःवर उपकार करतोय, आपल्या मनातला कचरा काढून टाकतोय, आपले व्हायब्रेशन अपग्रेड करतोय आपण. येस, त्यासाठी आपल्याला समोरच्या व्यक्तीला माफ करायचंय, भले चूक समोरच्याची. येस, माफ करायचंय, भले तुम्हाला त्यांच्याशी काय बोलायचंय, काय वाद घालायचंय, नक्की घाला नंतर, पण पहिल्यांदा माफ करा, माफ करा, कारण की मनातला कचरा काढणं गरजेचं आहे. येस, माफ करत आहात, सोडून देताय. हळूहळू दोन्ही हात एकमेकांवर रब करा, एकमेकांवर घासा आणि डोळ्यांवर ठेवून अलगदपणे, हळुवारपणे डोळे उघडू शकता. ज्यांना माफ करू शकताय त्यांना माफ करताय, चांगली गोष्ट आहे. आणि ज्या गोष्टीसाठी, काही गोष्टींसाठी माफ करू शकत नाही तर त्यासाठी NLPचा आधार घेणं गरजेचं. NLP म्हणजे काय? NLP म्हणजे आहे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग. न्यूरो म्हणजे आपल्या ब्रेनचे न्यूरॉन्स, लिंग्विस्टिक म्हणजे लँग्वेजद्वारे त्याची प्रोग्रामिंग करणे. लँग्वेज दोन प्रकारचे आहे, एक आपले व्हर्बल लँग्वेज जे आपण बोलतो ते, आणि दुसरे आहे नॉन व्हर्बल जी आपली बॉडी लँग्वेज. आणि प्रोग्रामिंग करणं, प्रोग्रामिंग म्हणजे काय नेमकं की आपल्या ब्रेनमध्ये न्यूरल पाथवेज तयार होत असतात, त्याची प्रोग्रामिंग.
जसं एका रूममध्ये आपण गेलो की जिथं फरशीवर धूळ साचली आहे, आपण एक वाटी पाणी टाकलं तर पाणी हळूहळू त्याचा रस्ता तयार करेल, एक पाथवे तयार होईल. सेकंड डे आपण तिथे गेलो कोरडं झाल्यानंतर, परत तिथे एक वाटी पाणी टाकलं, पाणी त्याच रस्त्याने पुढे जाईल जिथं काल रस्ता तयार केला होता. तो जो पाथवे तयार झालाय तसेच आपल्या ब्रेनमध्ये न्यूरल पाथवेज तयार होत असतात. जसं की एखाद्या व्यक्तीला बघितलं की तुम्हाला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, त्यांच्याशी बोलत राहावं असं वाटतं, म्हणजे काय, त्या व्यक्तीबद्दल पॉझिटिव्ह न्यूरल पाथवे तुमच्या मनामध्ये तयार झाले. तसंच त्याच्या विरुद्ध पण असतं. काही व्यक्तींना बघितलं की तुमचं डोकं सटकतं, तुम्ही डिस्टर्ब होता, निगेटिव्ह फील होतं, राग येतो, चीड येते, हर्ट वाटतं, दुःख वाटतं. म्हणजे काय, त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह न्यूरल पाथवे क्रिएट झाले आणि न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्रामिंगच्या माध्यमातून आपण निगेटिव्ह न्यूरल पाथवेजला आपण डिफ्यूज करू शकतो आणि नवीन चांगले पॉझिटिव्ह न्यूरल पाथवेज आपण तयार करू शकतो. येस, न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्रामिंगच्या माध्यमातून आणि इमोशनल फ्रीडम टेक्निकच्या माध्यमातून. तर त्यासाठीचा NLPचा फाउंडेशन कोर्स आपण येत्या 20 तारखेला चालू करत आहोत. ऑनलाईन आहे हा कोर्स. तर या कोर्सची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तर हा NLP foundation course 2 आठवड्याचा कोर्स असणार आहे. तर यामध्ये मंडे टू फ्रायडे असे त्याचे सेशन्स असतील. तर दररोज संध्याकाळी इव्हनिंगला 7:30 ते 9 वाजेपर्यंत ते असेल. तर संध्याकाळी 7:30 ते 9 या वेळेत ते सेशन असतील. असं पहिल्या आठवड्यात सोमवार ते शुक्रवार, दुसऱ्या आठवड्यात परत सोमवार ते शुक्रवार, असे 2 आठवड्यापर्यंत हे चालेल. आणि या प्रत्येक सेशनची रेकॉर्डिंग तुम्हाला अवेलेबल असेल. म्हणजे एखादं सेशन अटेंड करायला तुम्हाला उशीर झाला किंवा एखाद्या सेशनची रिव्हिजन करायची असेल तर नंतर तुम्ही कितीही वेळा त्याची रिव्हिजन करू शकता. वर्षभर याची रेकॉर्डिंग तुमच्याकडे उपलब्ध असते. तर या कोर्समध्ये आपण शिकणार काय आहोत, महत्वाचा मुद्दा. या कोर्समध्ये सगळ्यात महत्वाचा पहिला भाग आहे की पास्टला क्लिअर करणं, निगेटिव्ह पास्ट म्हणजे भूतकाळातल्या काही पेनफुल मेमरीज असतील, त्रासदायक आठवणी असतील, तर एखाद्या व्यक्तीला बघितलं की तुम्हाला टेन्शन येत आहे पण तुम्हाला त्या व्यक्तीसोबत राहायचं आहे, येस, तर त्या व्यक्तीबद्दल जे काही निगेटिव्ह न्यूरल पाथवेज आहेत त्या निगेटिव्ह न्यूरल पाथवेजला आपण डिफ्यूज करू शकतो. येस, निगेटिव्हला न्यूट्रलाइज करायचं. येस, पास्टमध्ये फक्त व्यक्तींबद्दलच नाही, तुमच्या आयुष्यात काही फेल्युअर्स असतील, काही मोठ्या घटना घडल्या असतील, तर पहिला आपण त्यामध्ये कोर्समधला पहिला पार्ट असणार आहे की निगेटिव्हला न्यूट्रलाइज करणं. येस, त्यानंतर दुसरा पार्ट असणार आहे की तुम्हाला क्लॅरिटी मिळणे. Yes, crystal clear clarity. Yes, मला आयुष्यात नेमकं काय हवंय, मला पैसा हवाय, नाव आहे, प्रसिद्धी हवी आहे, नातेसंबंध हवे आहेत, हेल्थ हवी आहे, एक्झॅक्टली काय हवंय, सगळं हवंय, एक्झॅक्टली काय हवंय, क्रिस्टल क्लिअर, अतिशय क्रिस्टल क्लिअर तुम्हाला त्याच्यामध्ये क्लॅरिटी मिळेल. आणि मग क्लॅरिटी मिळाल्यानंतर मग ते अचीव्ह करण्यासाठी काही टूल्स टेक्निक असतील. तुम्हाला तुमचं कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करायचं आहे, लोकांशी ताळमेळ करायचा आहे, रॅपोचं स्किल आहे, बरेच काही काही टूल्स टेक्निक आहेत, तर त्याचा आपण नक्की लाभ घेऊ शकता. स्क्रीनवर याचे डिटेल्स तुम्हाला दिसत असेल, डिस्क्रिप्शनमध्ये जा, त्याचे डिटेल्स आहेत, नक्की याचा लाभ घ्या. येत्या 20 तारखेला हा कोर्स चालू होतोय. Yes, thank you, thank you so much.